नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील दिनकर, आपण पाहत आहात यूट्यूब Shivshambhu creation. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वीर बाजी पासलकर यांचा संपूर्ण इतिहास. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. जगाच्या इतिहासात एक तेजस्वी पर्व निर्माण केले. रयतेच्या ह्या राजाने असामान्य साहसाचे, देशभक्तीचे आणि रयतेच्या कल्याणासाठी कार्यरत राहण्याचे व्रत अंगीकारले. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य कार्यात प्रारंभी सहभागी झालेले बाजी पासलकर हे स्वराज्याचे पहिले सेनापती होते. ह्या पराक्रमी पुरुषाचा इतिहास प्रेरणादायी असाच आहे. बाजी पासलकर स्वराज्याचे पहिले सेनापती होते हे आपल्या सर्वांना माहीत आहे. हे बाजी मुसेखोऱ्याचे वतनदार होते. निगडे मुसे गावापासून ते सांगरून डावजेपर्यंत, धामणओळपर्यंतचे चौऱ्याऐंशी खेड्यांचे ते वतनदार होते. लोकांच्या भल्यासाठी झटणारे भीम पराक्रमी बाजी पासलकरांचा पराक्रम तर सर्वश्रुत होताच. शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यापूर्वी कोकणात घडशा कोळी नावाचा एक जबरदस्त पराक्रमी पण तितकाच जुलमी राजा मातला होता. घाटावरच्या मराठ्यांना त्याने त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा त्याला आणि त्याच्या पूर्ण सैन्याचा बाजींनी बिलालपूर गावी पराभव केला. बाजी पासलकरांचे मावळातले वाढते वजन बघून चंद्रराव मोऱ्यांनी त्यांना पकडून आणीन अशी आदिलशाही दरबारात शपथ घेतली होती. विश्रामगडावर हल्ला करायचा असफल प्रयत्न केला होता. चंद्रराव मोऱ्यांची त्या हल्ल्यात बाजी पासलकरांनी दानादान उडवून दिली होती. तीच गत बाजींनी तौच्या खिंडीत आदिलशाही सैन्याची केली. शिवरायांनी मावळातील एक एक किल्ला काबीज करण्यास सुरुवात केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. हळूहळू स्वराज्याचा विस्तार वाढत होता आणि अनेक सरदार शिवरायांच्या स्वराज्य सेवेस लाभत होते. तोरणा, सुभानमंगल, रोहिडा असे किल्ले त्यांनी काबीज केले. विजापूरच्या आदिलशाही दरबारात शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या खबरी येऊ लागल्या. शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने सन सोळाशे अठ्ठेचाळीस साली फतेखानास धाडले. फतेखानने जेजुरीजवळील बेलसर येथे आपला तळ ठोकला. खानाच्या सैन्याने शिरवळजवळील सुभानमंगल किल्ल्यावर हल्ला करून तो किल्ला काबीज केला. मराठ्यांचा हा पहिलाच पराभव होता. छत्रपती शिवाजी महाराजांना ही बातमी कळताच त्यांनी कावजी मल्हार यांना सुभानमंगल भुईकोटावर चालून जाण्यास सांगितले. त्यांनी एका रात्रीच गड सर केला. तर फतेखानावर हल्ला करण्यासाठी Bajipasalkar, कान्होजी जेधे, बाजी जेधे, गोदाजी जगताप बेलसरच्या छावणीवर गेले. अचानक हल्ला करून त्यांनी खानाच्या सैन्याची कत्तल केली व पुरंदरचा पायथा गाठला. फतेखानचा सरदार मुसेखानने पुरंदरवर हल्ला केला. पुरंदरला खानाच्या सैन्याचा वेढा पडला. गडाजवळ फतेखानाच्या सैन्याचे व मराठ्यांचे तुंबळ युद्ध झाले. बाजी पासलकर, कान्होजी जेधे, गोदाजी जगताप यांनी गनिमांची कत्तल केली. फतेखानाचा सरदार मुसेखान व गोदाजी जगताप एकमेकांना भिडले. अखेरीस गोदाजींच्या वाराने मुसेखानाच्या छाताडाचा वेध घेतला व खान कोसळला. लढताना एक घाव बाजी पासलकरांच्या पाठीमागून त्यांच्या समशेरधारी उजव्या हातावर झाला.
वेदनेने कळवळलेले बाजी त्या वाराचा प्रतिकार करण्यासाठी त्याही परिस्थितीत वळले आणि तोच क्षण साधत गनिमांची तलवार त्यांच्या छातीवर उतरली. पासष्ट वर्षाचे बाजी पडले. आपले काम फते झाले हे लक्षात येताच फतेखान आपल्या सैन्यांसह परत मागे वळून पळून गेला. कावजी मल्हारला हे समजताच तो तीरासारखा सासवडला धावला. आपल्या धन्याचे जखमी शरीर पाठीवर लादून वाहून नेणारी बाजींची यशवंती घोडी आणि कावजी मल्हार यांच्या दुःखाची जात एकच होती. पुरंदर किल्ला येईतो बाजींनी शरीरातील दुगदुगी फक्त आपल्या शिवरायांना पाहण्यासाठी व त्यांना अखेरचा मुजरा करण्यासाठी ठेवली होती. गडाच्या पायथ्यापासून बाजींची पालखी वर आली आणि वाट चुकलेलं कोकरू जसं आपल्या आईला बघण्यासाठी धावत सुटतं तसे राजे पालखीकडे धावले. पालखी उतरवून त्यांनी बाजींचं जखमांनी छिन्न विच्छिन्न झालेलं शरीर तोडलं आणि त्यांची मान आपल्या मांडीवर घेत टाहो फोडला. बाजी, आम्हाला असं पोरकं करून कुठे चाललात? राजांचे अश्रू बाजींच्या जखमांवर पडले. खारट पाण्याने जखमा चुरचुरल्या, पण आपलं बलिदान जणू राजाने अभिषेकाने पावन केलं ह्या जाणीवेने मरणाच्या दारात असलेल्या बाजींचं गळमिशा थरथरल्या. क्षीण पण करारी आवाजात ते बोलले, अरे माझ्या राजा, तुला भेटलो औषधाचा सोनं झालं र माझ्या लेकरा. मला लेक नाही, पर मरताना तुझी मांडी गावली त्या फत्याचं मुंडकं आणणार होतं र, पर डाव चुकला आणि तो पळाला. थोरल्या राजासनी पकडून नेणाऱ्या त्या नामर्द बाजी घोरपड्याला नगवणार होतो र बी, ते बी राहिलं. पर तू नग चिंता करू. ह्यो माझा नातू सर्जेराव बाजी जेथे आणि त्याचा बा कान्होजी जेथे हाय ती तुझ्या संगती. एक डाव माफी कर राजा. मोरलं जलम घेऊन येईन पुन्ह्यांदा स्वराज्यासाठी लढाया. तुझ्यासाठी द्याया एकलाच जीव गावला होय र वांगाळ बघ. मी आज चाललो राजा, आपलं स्वतःचं स्वराज्य होणार. जय काळकाई.
राजांच्या मांडीवर प्राण सोडलेल्या बाजींचे डोळे उघडेच होते. ते शिवबांनी मिटले आणि दाबून ठेवलेल्या हुंदक्यांना वाट करून दिली. प्राणाची बाजी लावणारे Bajipasalkar शूरवीर होते. त्यांच्या पराक्रम धर्माच्या स्मृतीस आपण सर्व अभिवादन करू. स्वराज्याची पहिली आहुती वंदू.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.